नाशिक शहराची ओळख ऐतिहासिक आणि धार्मिक नगरी म्हणून तर आहेच, पण पर्यटन नगरी म्हणूनही नाशिक शहराची ओळख आहे. नाशिक शहर हे ऐतिहासिक ठेवा जपणारं शहर आहे. शेकडो वर्षांचा वारसा हा नाशिक शहराला लाभलेला आहे. त्यामुळे साहजिकच जगाच्या इतिहासावर नाशिकला वेगळे महत्त्व आहे. या शहरामध्ये अनेक ऐतिहासिक वास्तू आहेत. त्यापैकी एक विशेष प्रेक्षणीय स्थळ म्हणजे सीता गुफा. नाशिकच्या पंचवटी परिसरामध्ये गोदावरी काठी काळाराम मंदिराच्या बाजूला अगदी काही अंतरावर ही प्राचीन सीता गुफा आहे. ठिकाणी 5 महाकाय शेकडो वर्षाची जुनी वडाची झाडं आहे. असे म्हटले जाते की ह्याच वडाच्या झाडाखाली सीतेचा संसार होता आणि बाजूला प्राचीन गुफा आहे. गुफा पूर्णतः दगडात कोरलेली आहे. फक्त एकच व्यक्ती एकावेळी या ठिकाणी आत प्रवेश करू शकतो. याच ठिकाणी महादेवाची पिंड, दुसऱ्या गुफेत गेल्यावर भगवान शंकराचं दर्शन होतं. या ठिकाणी महादेवाची पिंड आहे. सीतामाता ह्याच ठिकाणी येऊन शंकराची उपासना करायच्या. म्हणजे जवळपास 50 फुटाची लांब ही गुफा आहे. दररोज हजारो भाविक या ठिकाणी भेट देतात आणि दर्शन घेतात. गुफेत जाण्यासाठी अगदी अरुंद असा जिना आहे. एकदा आत गेलात की त्या काळाचं भान हरवतं. गडद गारवा, भक्तांची ओंजळ आणि रामनामाचा घोष हे सगळं वातावरण गूढतेचा अनुभव देतं. त्यानंतर आपण जाऊया काळाराम मंदिरामध्ये. कृष्णवर्णी रामाचे रहस्य. या मंदिरामध्ये श्रीराम, लक्ष्मण आणि माता सीता यांच्या मूर्ती कृष्णवर्णीय आहे. म्हणूनच त्याला काळाराम मंदिर असे म्हणतात. अजूनही एक रहस्य या मंदिराला एक आध्यात्मिक वलय लाभलेलं आहे. चला तर आता जाऊया रामकुंडामध्ये, जिथे पितरांना अर्पण केलं गेलं जल. गोदावरीच्या पवित्र प्रवाहाला असलेलं हे रामकुंड नाशिकचं धार्मिक केंद्र आहे. श्रीरामाने येथेच आपल्या वडिलांच्या आत्म्याला पिंडदान दिलं होतं. आजही लाखो लोक येथे श्राद्ध करायला येतात. पाण्याचा तो गूढ स्पर्श, शांतता आणि श्रद्धा या कुंडात इतिहासात अजूनही जिवंत आहे. त्यानंतर आपण जाऊया तपोवनामध्ये. शूर्पणखेचं नाक इथेच कापलं गेलं. पंचवटीजवळ असलेलं तपोवन हे खूप कमी लोकांना माहीत असलेलं ठिकाण आहे. असे म्हणतात की येथे लक्ष्मणाने शूर्पणखेचं नाक कापलं होतं. आजही इथे लोक गेले की एक वेगळीच ऊर्जा संपन्न वातावरणात जाणवते. जसं काही युद्धाची आठवण अजूनही हवेमध्ये आहे.
त्यानंतर आपण जाऊया गोदावरीच्या अद्भुत प्रवाहात. जिवंत दैवी अनुभूती असलेली गोदावरीच्या अद्भुत प्रवाहामध्ये. गोदावरी नदीचा उगम हा ब्रह्मगिरी पर्वतावर होतो, परंतु पंचवटीमध्ये तिचा प्रवाह खास आहे. एका जागी नदी वळते, तिथे रामाने स्नान केलं होतं असं मानलं जातं. या पवित्र प्रवाहाचं जल आजही शुद्ध आणि शक्तिशाली आहे. या पंचवटीमधल्या 5 जागी फक्त पाहण्याच्या नाहीत, तर त्या अनुभवण्यासाठी आहे. मन, भक्ती आणि श्रद्धेने अशा भरलेल्या ह्या जागा आहे. आणि तुम्हाला कुठली जागा आवडली आहे ते देखील मला कमेंटमध्ये सांगा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टींसाठी आमच्यासोबत राहा. धन्यवाद. आणि जायची इच्छा असेल तरी मला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कथा आणि सफर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.